नमस्कार, नांदेड रेल्वे स्टेशनवरून आम्ही निघालेलो आहोत आता हैदराबादला आणि उद्या आमची सकाळी हैदराबादहून फ्लाईट आहे सिंगापूरला. आमच्यासोबत आहेत DSP kitchen Nanded स्टोरीजचे अधिकृत आमचे फेसबुक सगळे इन्स्टा स्टार, रील स्टार सिद्धूभाऊ. सिद्धूभाऊ, हाय करा सिद्धूभाऊ. तर आता आम्ही आलेलो आहोत. कुठं आलो सिद्धू?
सिकंदराबाद railway station.
आता कुठं जायचं?
आमची फ्लाईट आता 9:15ला आहे, तर आम्ही लगेच एअरपोर्टला जाणार.
इथं जास्त वेळ आम्ही टाइमपास न करता लगेच एअरपोर्टला निघणार आहोत. तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत सिकंदराबाद रेल्वे स्टेशनला. चला तर मग आता पुढचा प्रवास. ओला ओला बुक करत आहेत. आता आम्हाला जायचं आहे इथून. अभी हमने टॅक आता आम्ही टॅक्सी बुक केलेली आहे, कॅब. तर आमच्या सिद्धूला फोन आला.
960 और 959 इधर ये शायद आपकी है क्या बस के पीछे?
कॅब आलेली आहे 39. ओके ओके, आम्ही आम्हाला लगेच ठेवतो आम्ही आता.
तर आम्ही बसलो आम्ही कॅबमध्ये. जात असताना आम्हाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा दिसला, त्याचबरोबर तेलंगणाचं सचिवालयसुद्धा. एअरपोर्टला जाण्यासाठी असणारा स्वतंत्र ब्रिजवरून आम्ही निघालो. मग आम्ही आलोत राजीव गांधी इंटरनॅशनल एअरपोर्ट, हैदराबाद येथे.
फ्रेश झालेलो आहोत. आता आम्ही निघालो चेक इनसाठी. चेहरा दिसायला की नाही फ्रेश सिद्धू?
टव टव दिसायला.
टवटव दिसायला निघालोत. मग चला तर मग चेक इन करूत आणि इंटरनॅशनल फ्लाईटमध्ये बसू.
फ्रेश झालोत, मग आम्ही गेलोत आतमध्ये. आतमध्ये बघितल्यानंतर डिजिटल बोर्डवर आम्ही आमची फ्लाईट सर्च केली, सिंगापूरसाठीची Indigo flight.
Check in, checkout, security check सर्व झालेलं आहे. तर आता आम्ही निघालो. 27 हे आहे की बी रे गेट? गेट काय आपला?
27B.
27B Singapore. Sidhu इथं आहे. तर मला इच्छा झाली स्टारबक्सची, आम्ही कॉफी घ्यायची. आम्ही आता आतमध्ये जाण्याच्या अगोदर थोडा नाश्ता करावं म्हणलं. नाश्त्यामध्ये काय काय ऑर्डर केलं सिद्धू? आणि हे स्टारबक्सची राणी, स्टारबक्सची राणी. नाश्ता करणार आता थोड्या वेळामध्ये आम्ही बसणार. आतमध्ये आलेलो आहोत वेटिंग हॉलमध्ये, आमच्या वेटिंग एरियामध्ये. आणि ही आमचीच दोन इंडिगोचे फ्लाईट आहेत. आम्ही कन्फ्यूज झालो कोणती आहे की, पण आमच्या अंदाजानुसार, सिद्धू, तुला काय वाटते कोणती आपली असेल? कारण त्याच्यामध्ये बॅगेज ते भरत आहेत.
नाही ना, फोटो व्हिडिओ शूटच्या नादामध्ये तिकडं साईडला थांबलो होतो आणि इकडं लांबच लांब राग 27B. तर गेला वेळ, तरी म्हणलं होतं मी सिद्धूला चल बाबा लवकर, ऐकायचं नावच नाही, ऐकायचंच नाही. तर आता आम्ही चाललो, निघालोत स्टेप्समधून डायरेक्ट आता विमानात. हो चलो.
मग आमचा सिद्धू काढत होता सेल्फ्याच सेल्फ्या.
चाललो होतो आता विमानात. हे IndiGo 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 IndiGo. Traffic लागलेली आहे आम्हाला. Traffic traffic traffic, air control IndiGo.
आमचा भाऊ पुसत होता विमानाची काच.
ट्रे टेबल बंद करें, सीट बैक सीधी और विंडो शेड्स खुले रखें। टेक ऑफ और लैंडिंग के दौरान कैबिन की बत्तियां धीमी की जाएंगी। यदि आप पढ़ना चाहें तो पैनल में लगी बत्ती का प्रयोग कर सकते हैं। जलपान का चयन और
On flight number 6E10272 destination Singapore will be covering a distance of 3,500 kilometers in a flight time of 4 hours 20 minutes.
पीछे और चार विंग्स के ऊपर फर्श पर लगी प्रकाशमान पत्तियां आपको निकटतम निकास तक पहुंचने में सहायता करेंगी।
एक मध्ये घेऊ की पाच मध्ये?
आपात
मग आम्ही आतमध्ये येऊन आमच्या सीटवर बसलोत. पायलटनी सर्व सूचना दिल्यात. हवाई सुंदरीने सुद्धा सर्व माहिती आम्हाला दिली आणि त्यानंतर आमचं विमान लागलं रनवेवर आणि आम्ही जाणार आता सरळ ढगात.
जेवण द्यायला आलेल्या आहेत आमच्या ताई आणि हे आमचे माणसं भेटत असतात.
मग मी थोड्या वेळासाठी टाकलं कानामध्ये हेडफोन. तर आमच्या सिद्धू जायचं होतं वॉशरूमला. मग तिथं पण ट्रॅफिक होती. सिद्धू माझ्याकडेच बघत होता. मग थोड्या वेळानंतर मी पण गेलो वॉशरूमसाठी.
लागली होती भूक, तर आम्ही ऑर्डर केलं. काय केलं रे? काय
नूडल्स आहेत, व्हेज.
व्हेज नूडल आम्ही ऑर्डर केलं आणि यांनी आम्हाला पाणी दिलं एवढं. प्रवासामध्ये इथं मॅगी नूडल घेतले होते आम्ही, त्याला काहीच चव नव्हती. तर मी माझ्या बॅगमध्ये टाकून आपल्या नांदेडच्या चकल्या आणल्या होत्या. अजून बरंच काय होतं त्याच्यात, पण आम्ही चकण्याला पसंती दिली आणि आता खातो.
5 minutes, subject traffic in Singapore. Weather reporting at Singapore temperature of 30 degrees Celsius and with a good visibility.
मग आमच्या पायलटने घोषणा केली की आपण थोड्याच वेळामध्ये सिंगापूरमध्ये उतरत आहोत. मग आम्ही आमचा सीट बेल्ट बांधून घेतला.
खिडकी खोल म्हणा, खिडकी खोल म्हणा.
सिद्धूला सांगितलं खिडकी वर कर आणि सिद्धूने खिडकी वर केली.
Please check your seating area for any items you wish to discard. Ensure seat backs are upright, tray tables closed, seat belts fastened, and window shades open.
हम उतर रहे हैं अभी. हाँ, ये हमारे सहयोगी, हमारे साथी.
Remember, electronic devices must be in flight.
कृपया ध्यान दीजिए, सभी यात्रियों और बच्चों से निवेदन, अपने स्थान पर लौट जाएं और कुर्सी की पेटी बांधे रखें। Requesting passengers and children to remain seated with their seatbelt fastened. Thank you.
आम्ही उतरल्यानंतर विमानाच्या आमच्या पायलटला विनंती केली की माझी पहिलीच इंटरनॅशनल फ्लाईट आहे, मला तुमच्यासोबत फोटो काढायचा आहे. त्यांनीसुद्धा आम्हाला फोटो काढण्यास मदत केली.
आम्ही सिंगापूरच्या एअरपोर्टवर आलेलो आहोत आणि आता आम्ही बॅग आमची सिद्धूच्या आमच्या जी लगेजमध्ये टाकली होती ती आम्ही आता कलेक्ट करणार आहोत. आमचा सिद्धू मुसेवाला.
आम्ही खाण्यासाठी घेऊन आलेलो होतो, तिकडे काय भेटलं नाही भेटलं.
हा बोल. पीठ आणलं, तांदूळ आणले, गहू आणले. तर आम्ही सिंगापूर एअरपोर्टवर आलो होतो. मनी एक्सचेंज करायचे, सिंगापूरचे डॉलर घ्यायचे. 10,000 दिले, त्याच्या बदल्यात आम्हाला हे फक्त 4 नोटा दिल्या. आम्ही 20 नोटा दिल्या त्यांना आणि हे 2 कॉईनसुद्धा दिलेत. तर आता याच्यावरच आम्हाला दिवस 10 दिवस काढायचे.
सिम कार्ड घेतलं होतं आपण इथं $30ला आणि त्याच्यासोबत आपल्याला पॉवर बँक फ्री आली.
तू होते मी $30ला.
हो,
$30 म्हणजे किती?
ओके, 1,500 रुपये.
1,500 रुपये. 1,500 रुपये सिम कार्ड, त्याच्यावर आम्हाला पॉवर बँक फ्री आहे.
आता याचं ओपन करून आता हे नंबर याचा फोटो काढ रे.
निघते ना.
अरे नाही, हेच नंबर आहे.
तर आम्ही
अरे इथे एक रील होती ती पिन चोरून नेऊन ये म्हणून बांधून ठेवलं.
अरे हो,
सिंगापूरमध्ये पण इंडियासारखे
अरे कुठून काढू?
थांब, त्याला पाड ना त्याला. हा, तिकडे
ओपन करतो. पॉवर बँक फ्री आली.
मला पॉवर बँक पाहिजे.
मायक्रो आहे ना रे यात?
Power bank Singtel with 5G.
ये जवळ या. आता एक शाळा काय होणार आहे माहिती का? याच्यात मेमरी कार्ड आहे.
चालतो पण पोरी माझी पॉवर बँक.
त्याला मागून पिन आहे त्याला कशा
ह्या मागे.
ओपन कर की.
नाही, हे सगळ्या पिन आहेत.
टाईप सी सगळ्याच पिन आहेत त्याला.
सगळ्या प्रकारच्या पिन आहेत. अरे, विषयच नाही की मग हे भारीच आहे की.
तर अशा प्रकारे आम्ही आपल्या नांदेडवरून पोहोचलोत चांगी एअरपोर्ट सिंगापूर येथे. उतरल्यानंतर आमची झाली अशी ग्रँड एंट्री आणि सिंगापूरमधील सर्व पर्यटनीय स्थळं आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत Laxman Talksमध्ये. धन्यवाद.